Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खंबाळेच्या वनात मैञीदिनीच काय घडलं? लाडकी बहीण योजना समितीवर राजेंद्र मोहिते यांची निवड. सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी निवडी संपन्न. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विश्वात्मा असोसिएशन तर्फे आयोजित खंबाळे वन विभागाच्या आरक्षित जागेत दोनशे तीस रोपं लावून निसर्गाप्रती असलेली आपली मैत्री अधिक दृढ केली. विश्वात्माचे संस्थापक डॉक्टर मानाजी कदम, पर्यावरण रक्षक माधव रोकडे, डॉक्टर स्नेहा कदम, डॉक्टर प्रताप वलेकर, कुलदीप रोकडे, डॉक्टर स्वाती शिंदे पवार, शुभम रोकडे, निलेश रोकडे, मंदाकिनी कुंभार, गजानन बाबर, हर्ष रोकडे, हेमंत कांबळे, सतीश गायकवाड, विवेकानंद कुंभार, मैथिली रोकडे, निधीश रोकडे, धनंजय बाबर, पार्थ रोकडे, प्रज्वल रोकडे, गजानन गायकवाड, डॉक्टर विक्रमादित्य देशमुख, डॉक्टर तुषार कदम, सोमनाथ सूर्यवंशी, शिवराज कांबळे, अभिजित कांबळे, प्रशांत वासुमकर, वेदांत गायकवाड, प्रतीक टकले आदी पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. विश्वात्मा असोसिएशन आणि हरित विटा ग्रुपने देवनगर ते गार्डी रस्त्यावर तीनशे रोपं नुकतीच लावली आहेत. विटा आणि परिसरात गेली एकवीस वर्ष असंख्य रोपं लावून विश्वात्माने आपली निसर्गाशी मैत्री जोडली आहे. त्याचाच बरोबर पर्यावरणपूरक फलक, बीजारोपण, फांद्यारोपण, हिरवाई पुरस्कार असे विविध उपक्रमही संस्थेने आजवर राबवले आहेत. लाडकी बहीण योजना समितीवर राजेंद्र मोहिते यांची निवड. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रशासकीय कामकाजासाठी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीमध्ये वांगी तालुका कडेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते राजेंद्र कृष्णा मोहिते यांची अशासकीय सदस्य म्हणून निवड करण्यात आली. राज्य शासनानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीमध्ये अशासकीय सदस्यांची निवड पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केली. यामध्ये राजेंद्र मोहिते यांची निवड करण्यात आली. सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी निवडी संपन्न. सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीनं आळसंद येथे वेरळा विकास सामाजिक संस्था येथे वृक्षारोपण करण्यात आलं. यासाठी प्रमुख उपस्थिती सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव, अण्णासाहेब जाधव, ॲडव्होकेट गवळी, प्रशांत पवार, ओंकार चिरमे, निवृत्ती जगताप, विक्रम जगदाळे, आदित्य जाधव, नाना मंडलिक, मंदा माने, सुनीता जाधव, सुवर्णा पाटील, दिलीप सव्वाशे, दशरथ पाटोळे, अजित सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर संस्थेच्या वतीने पदाधिकारी निवडीही संपन्न झाल्या. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.